बाबूपेठ उड्डाणपुलाचे काम तात्काळ पूर्ण करा, खासदार प्रतिभा धानोरकर. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा खासदार धानोरकर यांनी अधिकाऱ्यांना दिला. बाबूपेठ उड्डाणपुलाच्या संदर्भाने खासदार धानोरकर यांनी अधिकाऱ्यांसह या प्रलंबित उड्डाणपुलाला भेट दिली. खासदार धानोरकर यांनी जनसामान्यांचे प्रश्न तातडीने सोडविण्यासाठी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसह बैठकांचे सत्र पूर्ण केले असून दिनांक वीस जून रोजी निर्माणाधीन असलेल्या व आठ वर्षांपासून रखडलेल्या बाबूपेठ उड्डाणपुलाची पाहणी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना तीन महिन्यांच्या आत उड्डाणपूल जनतेच्या सेवेत सुरू न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा उपस्थित अधिकाऱ्यांना दिला. या पुलाची प्रतीक्षा समग्र बाबूपेठ वासियांना असून अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या संदर्भात खासदार धानोरकर यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर खासदार धानोरकर यांनी तातडीने पाहणी करून उर्वरित कामाचा आढावा घेतला. यावेळी संबंधित अधिकारी व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.